हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम. तुम्ही सगळे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आता आज रविवार आहे आणि सकाळी सकाळी माझं स्वयंपाकाचं काम चालू आहे. स्वयंपाक काही जास्त नाही करायचं आहे, मला फक्त खिचडी करून घ्यायची आहे, सोबत डबा बांधायचा आहे आणि आम्हाला जायचं आहे आज पण पिकनिकला. तर पुढे गुडीताई वगैरे ते पण येणार आहेत आणि ती पण तिकडे बाकीचा स्वयंपाक करून ठेवणार आहे. ती मला म्हटली की तू फक्त थोडीशी खिचडी टाकून आण म्हणून. मग चला मग कुठे जायचं ते मला पण माहीत नाही आहे, ते त्यांनीच ठरवलं आहे कुठला स्पॉट आहे. तर कुठं जायचं आहे ते ना तुमच्यासाठी सरप्राईज. रात्री किचन आवरून घेतलं होतं ना, त्याच्यामुळे जास्त पसारा नाही आहे आणि पटापट कामं होऊन जातात माझे.
कपडे वाळले असेल काढून घेऊ, पाऊस बिऊस आला ना.
नाही ना, ओलसर आहेत ते पाहिले मी.
खाट्यावर टाका ना ओसर आहे ना.
पाऊस काही येणार नाही हो, उन्हातच सुकू द्या त्यांना. सकाळचं बाकी क्लिनिंग वगैरे माझं सगळं झालं होतं आणि चहा पाणी झालेलं होतं आमचं सगळ्यांचं. आणि आता म्हटलं खिचडी टाकून घेते, तर तिच्यामध्ये मीठ टाकलं का नाही तेच लक्षात नव्हतं, म्हणून मी थोडंसं चाखून बघितलं आणि मीठ राहिलेलंच होतं टाकायचं, तर ते टाकून घेतलं मी. सकाळची खिचडीचा टेस्ट छान लागतो पण. सकाळी स्वयंपाक वगैरे करून आम्हाला निघायचं होतं आणि संध्याकाळपर्यंत पुन्हा घरी रिटर्न यायचं होतं. आणि म्हटलं जर कधी अजून हा पसारा तसाच राहून गेला आणि आपण फिरून वगैरे थकून येतो आणि अजून मग घरी ते सगळा पसारा पाहिल्यावर मग अजून चिडचिड होते, म्हणून मग मी प्रयत्न करत होती की माझं सगळं नीटनेटकं आवरूनच मग मी निघावं असं. आणि आता इकडं पप्पांसाठी चहा ठेवते, दुसरा सकाळी आधी होऊन जातो त्यांचा, आता हा दुसरा चहा ठेवून देते आणि मग निघतो आम्ही.
तिथं सापडलं.
तुझे डोळे दाखव.
तारा लावून दिलं का?
एवढं का?
सकाळचे चहा पाण्याचे भांडे होते ना, सगळे धुवून घेतले आणि बेसिंग वगैरे क्लीन करून घेते आता. Mummy thank you. हो, तिथं ओलं व्हायचं जर असेल तर तिथं दिसेल. चला पहा, आता माझं स्वयंपाक म्हणजे साधा होता, खिचडी करून घेतली आणि चहा वगैरे झालेला आहे आणि बाकीचं किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला मस्त. झाले का आवरून?
झाला.
नाश्ता करायचा आहे काही?
हां, थोडं खायला खिचडी.
भारी दिसताय ना तुम्ही.
लहानपणापासून दिसतो.
<laughs> लहानपणी मी थोडी पाहिलंय तुम्हाला. <laughs> ठीक आहे, चला.
बाय.
तर आता खिचडी डब्यामध्ये घेऊन जाण्यासाठी होती, पण मग सकाळची जी खिचडी असते रात्रीच्या खिचडीपेक्षा तिची टेस्ट वेगळी असते, म्हणून आहे ना थोडी थोडी सगळ्यांनी खाल्ली आणि इथला हा प्लॅन फसला. आणि अजून पुढे पण सांगते तुम्हाला काय झालं ते.
हॅलो.
हॅलो, आम्ही सगळे निघालोय आता बघ.
वरती कुठे गेले?
इकडं केशव.
बरं ठीक आहे, फोन कर मग असं.
आता पुढे जातो आम्ही धुळ्याला आणि धुळ्यावरून मग पुढचा जो प्रवास आहे ना तो तिथं निघायचा आहे. पुढे गुड्डीताईकडे थांबू 5 मिनिटं, तिथून त्यांना घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाला निघू.
आता तुम्ही ना असं होतं ना, एकदम हँडलवर कंट्रोल ठेवायचा, असं एक साईडने नुसतं एक बुट्टी ठेवायचा.
काढू फक्त बाहेर.
ए भाऊ, हे नको तू. अरे मी नाही पाणी देते.
का बरं?
खिचडी खिचडी दे ना बाबा.
हा ना.
खिचडीचा पराठा काय पाहिजे?
आणि इथं पण पुन्हा तेच झालं. मस्त गुड्डीताईने ना आलू पराठे बनवले आणि सोबत शिरखुर्मा बनवला. आणि आलू पराठे ना थंड होण्यासाठी तिथं पेपरवर ठेवलेले आहेत बरं का. थंड झाले की आता टिफिनमध्ये बांधू आणि तिथं खाऊ असं विचार होता. इकडे आलोय आम्ही ताईकडे आणि तिने मस्त आलू पराठे केलेले होते. खरं तर ते पराठे पिकनिकला घेऊन जाण्यासाठी होते, पण सगळे जण आम्ही इथंच खाऊन चाललो होते.
पराठे एवढे भारी होते की आम्हाला पिकनिक जायचं आणि तिथं खायचं नाही.
नाही, तेवढा तेवढा आम्ही थांबू नाही शकलो, आताच खाऊन टाकू.
टायमिंगचा विषय नाही, तिथे इच्छा झाली आता पटक्यात खाऊन. बस ना.
<laughs> ए, तुम्ही दोघे सारखे मॅचिंग मॅचिंग.
बँड पार्टी का पैसे मागवली.
बापरे, आम्ही दोघे भाऊ. विकी हाय कुठे नाही.
मला विचारलं बी नाही.
आम्ही दोघे भाऊ जत्रेला जाऊ.
आणि काय वडापाव खाऊ, डेऱ्या डेऱ्या वाढवू,
वडापाव. काय काय डेअरी वाढव.
डेऱ्या वाढवू.
ठेव ना गाडीमध्ये. चला चला, झालं का?
चला चला.
मस्त दिसतोय गुडी त्या ड्रेस तुझा. हाय आरू.
हे फोन पकडा.
छान वाटतोय ग ड्रेस.
Thank you.
मस्त वाटतोय.
बाकीच्या घरात.
ते बाकीच्या घरात आहे, तू लॉक लावतोय. आणि हे इकडं दोघं जण. विकी आहे.
तू चप्पल घालते का?
चल मग. तू पण भारी दिसतोय.
चला. खरंच का? खरंच.
अरे तू खरंच, तू आधीपासूनच हँडसम आहे, झाल्यापासूनच.
चल मग.
बचपन से ही हँडसम.
चला आता निघालोय आम्ही आणि एकदम मोठा गेम करून टाकलेला आहे आम्ही. डबे खायला आम्ही तिथे जाणार होतो पिकनिक करायला आणि इथंच डबा खाऊन घेतलेला आहे आम्ही.
नाही, इकडे टोल नाका लागला.
आणि आता हे चिजू पण तयार होऊन आलेले.
टोल लागेल असं.
टिकली पावडर काय ग
चष्मा मला कोण दिलं करायचं गाडीवर नका बसायला मला.
कोंडून दिला? गाडीवर बस ना बाबा, माझ्या मांडीवर बसून घेईल तुला मी. हा
टोल लागेल म्हणे, काही होऊ शकतं गाडी. मग तू बस ना.
विकी, तुला मी कोंडलं होतं, त्याला ती कोणते आता.
तिने घरात कोंडलं होतं, घरात काही नाही वाटत. अरे बाथरूम मध्ये कोंडलं होतं. अहो गुरुदेव, माझं पॉकेट राहून गेलं पाहिजे.
छान आहे, छान आहे. तू पण छान आहे.
यांच्यासोबत मामा जातो. ए, विकी मामा, तू जातोय ना? मामा, आम्ही जातो.
सगळेजण आम्ही निघालोय लांडोर बंगला या ठिकाणी जायचा आमचा प्लॅन झालेला आहे आता.
गेट कोणाचं ओपन आहे रे? मागचं गेट ओपन आहे.
मम्मी, माझी मम्मा आहे ना तू?
हो. नाही.
मग मस्का लावतो ती, लागला पण नाही. नाही आले.
चला आता आलोय आम्ही इथं लांडोर बंगला या ठिकाणी आणि आता मस्त इथं छान हिरवळ आहे ना, एन्जॉय करतो, निसर्गाचा आनंद घेतो, बसतो थोडंसं इकडे तिकडे आजूबाजूला पाणी, वॉटरफॉल वगैरे ते बघतो आणि मग बोलतो तुमच्या.
आणि मम्मी, तू क्लचर सांभाळ ना माझं.
तू काय करते मॅडम?
फोन लावते पप्पांना, सांगून देतो आम्ही येऊन गेलोय वैसा घरी गेलो की करून
ई ते बघ ते किती वर आहे. किती क्यूट आहे ते.
किती
किती वाढले 100ची नोट पाहिली का?
तुम्ही आणि आता सगळेजण आम्ही पोचलो इथं लांडोर बंगला या ठिकाणी.
100ची नोट दिली का?
आणि चला मग आता पुढचा प्रवास काय आहे ते फक्त मस्तपैकी जंगल एक्सप्लोअर करायचं आहे आपल्याला, वेगवेगळे ठिकाणं पाहायचे आहेत.
आज गारू ओ dear pineapple very good very nice.
आता खाली खाली उतरत चाललोय आम्ही आता. तिकडं खाली मस्त पाण्याचा आवाज येतोय खळखळाट.
Oh dear pineapple looking very good very nice. Hi mummy. Hi hi papa. काय हो पप्पी? हाय. किती सुंदर व्ह्यू आहे.
पाण्याची बदले.
आलू आली आरू आलू माझी आलू बटाटा, मी तुझा टमाटा. मी आपल्यासाठी एक पोएम बनवली. आरू आलू मी तुझी, तू माझा आलू, मी तुझी बटाटा.
आवाज येतोय ना तुम्हाला मस्त मागे. आम्ही इकडं तिकडं फक्त म्हणजे काय म्हणता रे विकी त्याला, एक्सप्लोअर करतोय आम्ही फक्त हे जंगल. हां हां, एक्सप्लोअर म्हणू शकतो आणि आनंद घेतोय हां.
एक्सप्लोर म्हणू शकतो आपण आणि आनंद घेतोय या शांततेचा.
आणि पास समोरचा व्ह्यू तुम्हाला दाखवते मी, इतका सुंदर आहे पा इथं.
आणि ना एकदम
हे पहा, एकदम निवांत शांत. तेरे लिए पलकों की चादर बुनूं. वाव, हे पहा इथे किती मस्त फुलं आहेत. हे पहा गुलाबी कलरचे फुलं आहेत, हे रान फुलं. आणि ह्या येत आहेत दोघं जण मागे. वय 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 जात होती मी आता पाण्यामध्ये. वय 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 अक्क चिक्की नक्क चिक्की आ
आकी चिकी लाकी चिकी चिकी आकी चिकी लाकी चिकी चिकी लाकी चिकी आकी चिकी लाकी चिकी.
चिक्की नक्क चिक्की चिक्की चिक्की. इथं काटे ना, इथं काटे आहेत. वाव, सुंदर नजारा आहे. काय झालं?
काय म्हणतं त्यांना म्हटलं ते बी येत आहे का म्हटलं, गुढीदा म्हणे येत आहे म्हणे.
हा
ते म्हणतात आता त्या पडायचा विषय आला तर त्यांना सांगू दे डेरी माझ्याकडे देऊन द्या, तुम्ही पट्टा पडा, घरी गेला की सोडून घेऊ.
केशव कसं वाटतंय? थांब बेटा, एकटा नको जाऊ पुढे.
मामा एक दगड फेक.
इथं आपण जाऊ शकू का रे पाण्यात?
किती स्वच्छ पाणी इथं गुढी ते.
अय मामा, मी सांगाल का एक दगड फेकलो.
हे पाय, इथं बसलोय आम्ही मस्त आणि समोरचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. मग फुलं इथं जंगलामध्ये. वाव गुडी ते बघ किती भारी फुलं आहेत.
वर का जायचं अजून तर पाणी.
बापरे.
इकडे वरती चला.
Thank you दादा.
बरं, तिथं अजून पेट्रोल भरलं गेट पाशी.
नुसतं घाम पुसून पुसून काम चालू आहे भोजीजनचं. ओय श्री, हळू हा, इथं पाणी बेटा.
थांब रे, ओ चड्डी राहील बरं का आते.
मार ना, मी पकडतो. अरे हात मोकळे ना, हात मोकळे सोड.
ओ दादा.
हा, मारू दे. अरे माझ्या अंगावर आहे ना. यांना घे बाळा एक एका कड्यावर.
थांब.
काय तिकडे उतरा आपण, चला.
नाही नाही, तिकडून तिकडून उतरताना.
ओ बापरे, सॉरी.
उडी मार डायरेक्ट.
पकडशील ना.
पकडणार नाही तो तुला, सोडून दिल जातो तसा.
कृष्णा कुठे गेली? का रे भाऊ, तुझ्या पाहुण्यांचा हात पकड रे भाऊ.
इथं इथं मी सुटतील हो.
दादा.
खाली पाय ठेवा ना, वल्ल उद्या थोडस.
नाही, मला सटकल तिथं म्हणून म्हटलं.
अरे इथं सटकतंय बरं.
तुम्हाला एवढं विशेष वाटत नसेल हा जो स्पॉट आहे तो लांडोर बंगला, पण इथे ना पावसाळ्यात थोडंसं आणखीन जास्त पाणी असलं की तेव्हा आणखीन जास्त भारी वाटतं. पण आताही खूप छान वाटत होतं. तुम्हाला पाहताना थोडंसं वाटत असेल की काय नुसतं फिरतायत असं म्हणून, पण कसं असतं ना, आपण जेव्हा आपल्या आवडत्या लोकांसोबत किंवा ज्या लोकांना आपण आवडतो यांच्यासोबत आपली कुठली पण ट्रिप असते ना, तिथं जातो तर म्हणजे ती असं साधं नुसतं मॉर्निंग वॉक असो किंवा काही असो तरी पण त्याच्यामधला आनंद खूप वेगळा असतो. मेन पॉईंट काय असतो, आपण कुठेही फिरायला जाण्याचा किंवा काय, तर आपले सगळेजण आपण सोबत घेऊन जेव्हा जातो तर तेवढा वेळ आपण एकमेकांसोबत घालवतो, ती मज्जा, त्या गप्पा गोष्टी आणि ते असे काही घडलेले छोटे छोटे इन्सिडन्स असतात, थोडीफार कॉमेडी वगैरे असं, तर त्याच्यातच खरी मजा असते. तसा तर व्ह्यू पण खूप छान होता. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहताना कदाचित एवढा खास वाटणार नाही. आणि आता आहे ना इकडून तुम्हाला तिकडच्या साईडला दिसतंय ना, इकडं आपण उभो आहे आणि पाण्याच्या तिकडच्या साईडला वॉटरफॉलच्या तिकडं आपल्याला जायचं आहे आता, ते एक्सप्लोअर करायचं आहे आपल्याला आता. तर चला मग निघूया आपण.
चला चला.
जंगल एक्सप्लोरिंग.
ओय मावशी, काय नाही
चला चला चला.
निघून गेली बरोबर.
चालू चड्डी चड्डी वाहून गेली का? वर श्याम दादा, श्याम दादा, श्याम दादा.
मस्त शिरकुर्मा बनवलेला आहे गुडीताईने. मस्त आहे ना? खूप वेळ आम्ही मस्त वॉटरफॉलवर खेळलो, मस्त ओले झालो, भिजलो आणि त्याच्यानंतर मग घरी आलो आणि तिथून लगेच मग इकडं अमळनेरला आला. चला तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. लाईक करा, कमेंट करा. बाय.